आकाशवाणी मुंबई. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी संविधान आणि लोकशाहीवरच्या अढळ विश्वासाचं दर्शन घडवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत आपल्या आईसोबत किंवा तिच्या नावानं एक झाड लावण्याचं सर्वांना आवाहन. 3 नवे फौजदारी कायदे उद्यापासून लागू होणार. फौजदारी न्याय प्रक्रियेत भारत पथदर्शी ठरेल असा केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्र्यांचा विश्वास. महिला क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी सामन्यात 8 गडी बाद करत भारताच्या स्नेहा राणानं घडवला इतिहास. आणि माजी फुटबॉलपटू भूपिंदर सिंग रावत यांचं निधन. लोकसभा निवडणुकीत देशातल्या मतदारांनी संविधान आणि लोकशाही व्यवस्थेवरच्या अढळ विश्वासाचं दर्शन घडवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातच्या 111व्या भागात सांगितलं. 3 महिन्यांच्या कालावधीनंतर आपल्या तिसऱ्या कार्यकाळात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज प्रथमच आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 111वा भाग होता. जगातली सर्वात मोठी सार्वत्रिक निवडणूक यशस्वीपणे पार पडल्याबद्दल त्यांनी निवडणूक यंत्रणा आणि मतदारांचं अभिनंदन केलं, तसंच देशवासियांचे आभार मानले. धरतीमातेचं ऋण फेडण्यासाठी यावर्षीच्या पर्यावरण दिनानिमित्त एक पेड माँ के नाम ही मोहीम सुरू केली असल्याची माहिती त्यांनी दिली. या मोहिमेअंतर्गत भारतासह जगभरातल्या नागरिकांनी आपल्या आईसोबत किंवा तिच्या नावानं एक झाड लावावं. या मोहिमेमुळे आपल्या आईचा सन्मान तर होईलच, त्यासोबतच धरणी मातेचंही रक्षण होईल असं ते म्हणाले. सगळ्यांच्याच प्रयत्नांमुळे भारतात गेल्या दशकभरात वनक्षेत्राचा अभूतपूर्व विस्तार झाला. अमृत महोत्सव साजरा करताना देशभरात 60,000पेक्षा जास्त अमृत सरोवरांची निर्मिती झाली. त्याचप्रमाणे या मोहिमेलाही आपण गती द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. पॅरिसमध्ये पुढच्या महिन्यात होणार असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी त्यांनी भारतीय खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. टोकियो ऑलिम्पिकप्रमाणेच पॅरिसमध्येही आपले खेळाडू चांगली कामगिरी करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आकाशवाणीच्या संस्कृत बातमीपत्राच्या प्रसारणाला आज 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांनी आकाशवाणीचं अभिनंदन केलं. या भाषेच्या जतन संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांना हातभार लावायला हवा असं आवाहन त्यांनी केलं.
साथियों, संस्कृत की प्राचीन भारतीय ज्ञान और विज्ञान की प्रगति में बड़ी भूमिका रही है। आज के समय की मांग है कि हम संस्कृत को सम्मान भी दें और उसे अपने दैनिक जीवन से भी जोड़ें।
जगभरात भारतीय संस्कृती गौरवली जात असल्याचं सांगताना त्याबाबतची अनेक उदाहरणं त्यांनी आज श्रोत्यांसमोर मांडली. कुवेत सरकारनं त्यांच्या राष्ट्रीय आकाशवाणीवर हिंदी भाषेतील विशेष कार्यक्रम सुरू केला असल्याची माहिती दिली आणि त्याचा किंचितसा अंश श्रोत्यांना ऐकवला. तुर्कमेनिस्तानमध्ये उभारलेल्या जगभरातल्या 24 प्रसिद्ध कवींच्या पुतळ्यांमध्ये भारताचे महान कवी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचाही पुतळा असणं ही सन्मानाची बाब असल्याचं ते म्हणाले. 5 जून रोजी सुरिनाम आणि Saint Vincent and the Grenadines या दोन कॅरिबियन देशांमध्ये तिथला भारतीय वारसा साजरा करताना भारतीय समुदाय आगमन दिवस जल्लोषात साजरा झाल्याची माहिती त्यांनी दिली. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरात जल्लोषात साजरा झाल्याचं सांगून ते म्हणाले की दरवर्षी योग दिनाचे कार्यक्रम नवनवे विक्रम प्रस्थापित करत आहेत. America, Egypt, Myanmar, Bahrain, Sri Lanka, Marshall बेटं, भूतान यांसह अनेक देशांमध्ये योग दिनानिमित्त आयोजित केलेल्या अभिनव उपक्रमाविषयी सांगताना सौदी अरेबियात पहिल्यांदाच एका महिलेने योगासनांच्या सूचना देण्याच्या घटनेचाही उल्लेख त्यांनी केला. देशातली स्थानिक उत्पादनं जागतिक पातळीवर पोहोचवण्यासाठीच्या विविध प्रयत्नांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. अशा उत्पादनांना जागतिक ओळख मिळवून देण्यासाठी ती माय प्रॉडक्ट माय प्राईड हा हॅशटॅग वापरून शेअर करावी असं आवाहन त्यांनी केलं. आदिवासी बांधव आजचा दिवस हुल दिवस म्हणून साजरा करत असल्याची माहिती देत प्रधानमंत्र्यांनी सिद्धो कान्हू यांनी ब्रिटिश सरकारविरोधात दिलेल्या लढ्याचं स्मरण केलं. लवकरच सुरू होणार असलेली जगन्नाथ यात्रा तसंच अमरनाथ यात्रा आणि पंढरपूरच्या वारीत सहभागी होणाऱ्या भाविकांना प्रधानमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच आगामी कच्छी नववर्ष आणि आषाढी बीज सणाच्याही त्यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. देशात उद्यापासून लागू होणाऱ्या तीन नवीन फौजदारी कायद्यांमुळे नागरिकांना सुलभपणे न्याय मिळेल तसंच फौजदारी न्याय प्रक्रियेत भारत आगामी काळात पथदर्शी ठरेल असा विश्वास केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी व्यक्त केला आहे. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 हे तीन कायदे उद्यापासून लागू होणार आहेत. या संदर्भात जनजागृती करण्यासाठी केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालयानं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या भारताची नवी फौजदारी न्याय प्रणाली एक प्रगतिशील पाऊल या परिषदेत ते बोलत होते. या परिषदेच्या समारोप कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस यांनी मार्गदर्शन केलं. हे नवे फौजदारी कायदे आधुनिकीकरण आणि आंतरराष्ट्रीय मानकांप्रती देशाची वचनबद्धता दाखवणारे आहेत. त्यांच्या अंमलबजावणीमुळे मानवाधिकारांचं रक्षण तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा उंचावेल असा विश्वास बैस यांनी व्यक्त केला. या परिषदेत तिन्ही फौजदारी कायद्यांमधल्या महत्त्वाच्या तरतुदी, बदल आणि त्यांचे संभाव्य परिणाम यावर चर्चा झाली.
महाविकास आघाडीतले घटक पक्ष आगामी विधानसभा निवडणूक एकत्रितपणे लढवतील, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज पुण्यात वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यात बदल होण्याची गरज आहे, ती पूर्ण करण्याची जबाबदारी विरोधी आघाडीवर आहे, असं ते म्हणाले. जागा वाटपाबाबतची चर्चा अद्याप सुरू झालेली नाही, असं पवार यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. महिला क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी सामन्यात आज भारताची स्नेहा राणा हिनं 9-8 गडी बाद करत इतिहास घडवला. चेन्नईच्या M. A. Chidambaram मैदानावर हा सामना सुरू आहे. स्नेहानं 8 तर दीप्ती शर्मानं 2 गडी बाद केले. भारतानं 6 बाद 603 धावांवर डाव घोषित केला होता. त्यानंतर भारतानं दक्षिण आफ्रिकेचा डाव 266 धावांत गुंडाळत त्यांना फॉलोऑन दिला. दुसऱ्या डावात दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघानं दिवस अखेर 2 बाद 232 धावा केल्या आहेत. T20 cricket विश्वचषक तब्बल 17 वर्षांनी जिंकणाऱ्या भारतीय संघावर चहूकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, काँग्रेस नेते राहुल गांधी, ICCचे माजी अध्यक्ष शरद पवार यांच्यासह विविध क्षेत्रांतल्या मान्यवरांनी भारताच्या विजयाबद्दल अभिनंदन केलं आहे. दरम्यान रवींद्र जडेजानं आज आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. राष्ट्रीय वरिष्ठ ॲथलेटिक्स स्पर्धेत ज्योती याराजी हिनं आज महिलांच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत सुवर्णपदक मिळवलं. हरियाणामध्ये पंचकुला इथं झालेल्या या स्पर्धेत ज्योतीनं 13 मिनिटं 6 सेकंदांत अंतर पूर्ण करत सुवर्णपदक पटकावलं. पुरुषांच्या 110 मीटर अडथळा स्पर्धेत तेजस शिरसे यानं 13 मिनिटं 54 सेकंदांत अंतर पार करून सुवर्णपदक मिळवलं. ट्युनिशिया इथं सुरू असलेल्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरीत दिया पराग चितळे आणि यशस्विनी घोरपडे या भारतीय जोडीला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. विजेतेपदासाठी आज झालेल्या अंतिम लढतीत जपानच्या साकुरा योकोई आणि सात्सुकी ओडो या जोडीनं त्यांचा 3-0 असा पराभव केला. भारतीय फुटबॉलपटू भूपिंदर सिंग रावत यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. देशांतर्गत फुटबॉल सामन्यांमध्ये ते दिल्ली गॅरिसन, गोरखा ब्रिगेड, मफतलाल यांसारख्या संघांमधून खेळले होते. 1969मध्ये मलेशियातल्या मेर्डेका सामन्यात भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतीय फुटबॉल संघातही ते होते. अनेक स्थानिक स्तरावरच्या संघांचं तसंच संतोष करंडकासारख्या राज्य पातळीवरच्या स्पर्धांमध्येही त्यांनी फुटबॉल संघांचं नेतृत्व केलं होतं. संतोष करंडक स्पर्धेत त्यांनी महाराष्ट्राचंही प्रतिनिधित्व केलं होतं. काल सुरतमध्ये त्यांचं निधन झालं. अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशननं रावत यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे.
लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आज भारताचे लष्कर प्रमुख म्हणून नवी दिल्ली इथं पदभार स्वीकारला. लेफ्टनंट जनरल द्विवेदी यांनी 1984ला भारतीय लष्करातल्या सेवेला सुरुवात केली होती. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संदीप चव्हाण यांची निवड झाली आहे. काल झालेल्या निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखालच्या परिवर्तन पॅनलनं सर्व 14च्या 14 जागा जिंकल्या. कार्यवाहपदी शैलेंद्र शिर्के, उपाध्यक्षपदी स्वाती घोसाळकर आणि राजेंद्र हुंजे, तर कोषाध्यक्षपदी जगदीश भोवड निवडून आले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी संविधान आणि लोकशाहीवरच्या अढळ विश्वासाचं दर्शन घडवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत आपल्या आईसोबत किंवा तिच्या नावानं एक झाड लावण्याचं सर्वांना आवाहन. 3 नवे फौजदारी कायदे उद्यापासून लागू होणार. फौजदारी न्याय प्रक्रियेत भारत पथदर्शी ठरेल असा केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्र्यांचा विश्वास. महिला क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी सामन्यात 8 गडी बाद करत भारताच्या स्नेहा राणानं घडवला इतिहास. आणि माजी फुटबॉलपटू भूपिंदर सिंग रावत यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.